सकाळच्या घाई गडबडीत तुम्हाला रोज रोज तीच तीच चपाती भाजी खाऊन कंटाळा आला असेल तर बनवा मस्त अशी झटपट होणारी आपली मसाला भाकर आणि त्यासोबत मस्त अशी तुम्हाला मी बटाट्याची वेगळ्या पद्धतीची भाजी दाखवणार आहे. नमस्कार मैत्रिणींनो, Roshani Simple Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आपण आज मस्त अशी मसाला भाकर बघणार आहोत, तीही तांदळाची. तर इथे मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आणि अगदी मऊसूत आपली ही भाकर होते. तर आता हे पीठ चाळून घेतलेलं आहे. तर आता त्या पिठासाठी आपल्याला इथे मी पाणी ठेवलेलं आहे. जसं आपण मोदकांना उकड काढतो तशीच आपण उकड काढणार आहोत. तर पाणी हे चांगलं आपल्याला उकळवायचं आहे. आता पाण्याला तुम्ही पाहू शकता बुडबुडे आलेत. तर मी 1 चमचा तेल घातलेला आहे. आता आपल्याला ह्यात चवीनुसार थोडंसं मीठ घालायचं आहे. त्यानंतर आपण चिली फ्लेक्स घालणार आहोत, जिरं घातलेलं आहे आणि आपल्याला भरपूर अशी बारीक चिरलेली मी आता कोथिंबीर घालणार आहे. तर आता कोथिंबीर घालून झाल्यानंतर आपल्याला लगेचच आपलं तांदळाचं पीठ घालायचं आहे. आता तुम्ही पाहू शकताय आपण तांदळाचं पीठ घालतोय आणि व्यवस्थित सर्व घालायचं आहे, घाई करायची नाही. आणि आपल्याला गॅसची फ्लेम ही फास्टच ठेवायची आहे, फास्ट फ्लेमवरतीच हे करायचं आहे आणि व्यवस्थित घाटलून घ्यायचं आहे. आता मी गॅसची फ्लेम बंद करणार आहे. पीठ जास्त शिजवायचं नाही, नाहीतर आपलं ते पीठ कडक होतं आणि खूप मळायला लागतं. तर व्यवस्थित मिक्स करून मी झाकण देऊन अगदी 1-2 मिनिट ठेवलं आहे. आता मी परातीत ते काढून घेतलेलं आहे पीठ. तर पीठ खूप गरम आहे, तर साधारणतः आपल्याला ते थोडंसं थंड करून घ्यायचं आहे आणि आपल्याला हाताला थोडं थोडं पाणी घेऊन हे मस्तपैकी पीठ असं मऊसूत मळून घ्यायचं आहे. तर ही भाकर अतिशय सुंदर होते. कधीतरी आपल्याला असं वाटतं वेगळं काहीतरी चपाती किंवा भाकरी खावाशी, तर हा पर्याय अगदी मस्तच आहे. खूप छान होते ही भाकर, तुम्ही एकदा नक्की ट्राय करा, तुम्हाला आवडेल. तर अशा प्रकारे तुम्ही पाहू शकता मस्त मऊ असं मी पीठ मळून घेतलेलं आहे. तर आता ही भाकर आपण लाटून करणार आहोत. आता ही पाण्यावरती सुद्धा करता येते, पण पाण्यावरती सहसा अशी कोणाला जमत नाही, म्हणून मी लाटून दाखवणार ही भाकर कशी करायची. तर मी चपाती एवढा गोळा घेतला, तो व्यवस्थित पोळीपाटावर घेऊन गोल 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 करून घ्यायचं आहे. नंतर आपण याला इथे तांदळाचंच पीठ घ्यायचं आहे, व्यवस्थित त्या पिठाला गोळ्याला लावून घ्यायचं आहे आणि लाटण्याच्या साहाय्याने जसं आपल्याला पातळ केवढी हवं आहे तेवढं लाटू शकतो. तर तुम्ही पाहू शकता सहज लाटता येते. आपल्याला गरज वाटल्यास आपण पिठाचा इथे वापर करणार आहोत, पण जास्तसुद्धा पिठाचा वापर नाही करायचा आहे. थोडंसं आपल्याला लागेल तसं आपण पीठ असं घेणार आहोत. तर अशा प्रकारे आपण लाटून घेणार आहोत. आता ही भाकर एकदम पातळ पण नाही की जाडसुद्धा नाही. तर आता तुम्ही पाहू शकता मस्त आपली अशी लाटून झालेली आहे. तर एकीकडे मी तवा तापत ठेवला होता, तर तवा आपला मस्तपैकी तापून घ्यायचा आहे फास्ट फ्लेमवरती आणि थोडंसं मी तेल लावून घेणार आहे. तर तेल लावून झालं आहे आणि आता आपण आपली भाकरी घालूया. गॅसची फ्लेम ही फास्टच ठेवायची आपल्याला. आता एका साईडनं झालेली आहे तर ती आपण पलटी करून घेऊया.
आता पलटी करून झाले तर तुम्ही पाहू शकताय ती ऑटोमॅटिकच फुगायला सुरुवात होते आणि ब्रशच्या साहाय्याने अगदी व्यवस्थित वरून तेल लावून घेणार आहोत. तेल याकरता का ही भाकर अगदी दिवसभर रात्रपर्यंत मऊसूतच राहते, अजिबात कडक होत नाही. तर एका साईडनं आपण आता तेल लावून घेतलेलं आहे मस्तपैकी. आता पुन्हा आपण ही भाकर पलटी करून घेणार आहोत आणि तिला आपण कलथीच्या साहाय्याने थोडंसं प्रेस करून घेणार, म्हणजे सगळ्या साईडनं व्यवस्थित शेकून घेणार आहोत ती भाकर. आणि आता तुम्ही पाहू शकता मस्त अशी टम फुगते ही भाकर. जेवढी आपली भाकर फुगेल ना तेवढी ती मऊसूत राहते. आता तुम्ही पाहू शकता किती छान झालेली आहे आणि लागायला पण तेवढीच भारी लागते. त्याच्यासोबत तुम्ही नुसती चटणी जरी घेतली ना तरीसुद्धा ही भाकर मस्तच लागते. तर आता तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे मस्त टम फुगलेली आपली भाकर तयार झालेली आहे.
तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
पाहू शकता किती छान झालेली आहे भाकर आपली. तर आता तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे मी सर्व भाकरी करून घेतलेल्या आहेत आणि तुम्ही पाहू शकता किती मऊसूत आहेत आणि खूपच खूपच लहान मुलं तर अगदी आवडीने खातील ही भाकर. आणि तुम्ही डब्याला सुद्धा नेऊ शकता, पटकन होतात, काहीच टाईम लागत नाही. अगदी एकदा उकळता घेतला की झालं काम. आता ह्या भाकरीसोबत आपण एक वेगळ्या पद्धतीची बटाट्याची भाजी करणार आहोत. ही उत्तराखंडची रेसिपी आहे. तर इथे मी 2 बटाटे उकळून घेतलेत आणि त्याचे बारीक काप करून घेतले. आता या भाजीसाठी आपल्याला मसाला लागणार आहे. तर इथे धने, मिरी, जिरं, आलं आणि मी कोथिंबीर घेतले. तर आता आपल्याला हे खलबत्त्यात ठेचून घ्यायचं आहे. आता आपण इथे धने घालतोय. धनेनंतर आपण थोडंसं मिरी घेणार आहोत. तर इथे मिरीचा फ्लेवर अगदी वेगळाच लागणार आहे, खूप भारी लागते. आता जिरं घेऊया आपण आणि आल्याचे तुकडे मी घालणार आहे. कोथिंबीर आपण नंतर घालणार आहोत. पहिला हे सर्व व्यवस्थित ठेचून घेतलं की नंतर आपण कोथिंबीर घालणार आहोत. जर कोथिंबीर एकदम घातली तर ते व्यवस्थित ठेचता येत नाही. तर आता बारीक ठेचून झालं आहे. आता आपण कोथिंबीर थोडी थोडी करून व्यवस्थित हे ठेचून घेणार आहोत सर्व. तर आता तुम्ही पाहू शकताय आपलं मस्तपैकी ठेचून झालेलं आहे सगळं. आता ह्यातच आपण आपले जे घरचे मसाले आहेत, बेसिक मसाले आहेत तेच घालणार आहोत. तर ह्यात आता आपल्या बटाट्याच्या क्वांटिटीनुसार चवीनुसार आपण मीठ घालणार आहोत. त्यानंतर थोडीशी हळद घालते आणि घरगुती मसाला आहे तर तुम्ही तुमचा कोणताही घरगुती मसाला किंवा लाल तिखट पण तुम्ही घालू शकता. आता ते घालून व्यवस्थित मिक्स करणार आहोत आणि थोडंसं आपण यात पाणी घालणार आहोत. आता पाणी घालून आपण मस्त असं मिक्स करून घेणार आहोत. तर अशा प्रकारे आपली ही पेस्ट तयार झालेली आहे, तर तुम्ही पाहू शकताय. तर आता एकीकडे मी कढई ठेवलेली आहे. आता त्यात थोडंसं मी इथे राईचं तेल घेतलं आहे. तर राईच्या तेलामुळे ह्या बटाट्याची भाजी अगदी म्हणजे वेगळीच लागणार आहे. काही काहींना भरपूर जणांना राईचं तेल आवडत नाही, पण तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. राईच्या तेलाने ह्या भाजीचा एकदम स्वादच वेगळा येतो. तर तेल व्यवस्थित तापून घ्यायचं आहे. तापून घेतलं की त्याचा जो वास असतो तो निघून जातो. आता यात आपण सुक्या मिरच्या घातलेल्या आहेत लाल, त्यानंतर बारीक चिरलेला कांदा घातलेला आहे. आता कांदा आपल्याला व्यवस्थित गुलाबी रंगावरती परतून घ्यायचं आहे. थोडंसं मी कढीपत्त्याची पानंसुद्धा घालते आणि कांदा हा गुलाबी रंगावरती आपण आता परतून घेणार आहोत. आपल्याला एकदमसुद्धा गोल्डन करायचा नाही, तर कांदा आपला झाला आहे थोडासा गुलाबी रंगावर. त्यानंतर आपण बारीक चिरलेला टोमॅटो घालणार आहोत. तर टोमॅटोसुद्धा आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. आता यात आपण कुठल्याच प्रकारचे मसाले घालणार नाहीत, कारण आपण जो मसाला बनवला आहे त्यातच आपण सर्व साहित्य घातलेलं आहे. तर कांदा नरम होईसर आपण व्यवस्थित परतून घेणार आहोत. तर आता आपला कांदा टोमॅटो व्यवस्थित परतून झाला आहे. थोडीशी मी त्यात कोथिंबीर घातलेली आहे, कारण कांद्यावरती कोथिंबीर घातली का जरा वेगळीच मस्त चव लागते. तर आता आपलं सर्व झालं आहे. आता आपण जे खलबत्त्यात बनवून घेतलं होतं आपलं जे वाटण ते आता आपण घालणार आहोत. आता तुमच्याजवळ जर खलबत्ता नसेल तर तुम्ही मिक्सरमध्ये सुद्धा हे बनवू शकता. आता व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि थोडंसं पाणी घालूनच घ्यायचं, कारण बटाटाची भाजी जशी सुकते म्हणजे जशी शिजत जाते तसं ती सुकत जाते. आता आपण इथं आपल्या उकडलेल्या बटाट्याचे काप घातलेत, व्यवस्थित मिक्स करूया आणि नंतर मी यात थोडंसं पाणीसुद्धा घालणार आहे, म्हणजे जेणेकरून ती एकदम सुकी पण नाही झाली पाहिजे भाजी. तर व्यवस्थित मिक्स करून झालं आहे. मी थोडंसं पाणी घातलेलं आहे. गॅसची फ्लेम माझी स्लोच आहे आणि झाकण देऊन 2 ते 3 मिनटं व्यवस्थित ही भाजी आपण शिजू देऊया, म्हणजे जेणेकरून जो मसाला आपण घातला आहे तो व्यवस्थित बटाट्यांमध्ये मिक्स होऊन जाईल. तर आता ती मी चमच्याच्या साहाय्याने थोडे बटाटे असे प्रेस करून घेते, म्हणजे जेणेकरून त्या भाजीला असं मस्त घट्टपणा येईल आणि म्हणजे त्याचा रसा वगैरे काय जी ग्रेव्ही असेल ती अगदी भन्नाट लागते त्याच्यामुळे. तर आता अशा प्रकारे तुम्ही पाहू शकता आपली भाजी तयार झालेली आहे आणि वरून मी आता कोथिंबीर टाकते. तर मैत्रिणींनो, तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा.